नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे वन विभाग दोन हजार चोवीस. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणत्या ठिकाणी जाहिरात येणार आहे, त्यानंतर किती जागा आहेत, ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच पोर्टलवरती मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला वन विभाग इथे टाकायचा आहे भरती, त्यानंतर महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर कोणत्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं आल्यानंतर बातम्या आणि इथं तुम्हाला जे काही जाहिरात निघाल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर भरतीची प्रक्रिया, जे काही रिझल्ट लागलेला असेल, त्यानंतर तुमचं जे काही ॲडमिट कार्ड आलेलं असेल, तर संपूर्ण माहिती तुम्हाला इथं या पोर्टलवरती मिळणार आहे. तर आपण ज्या इथं क्लिक करून जे आहे इथं सविस्तर माहिती घेऊया. तर इथं आल्यानंतर भरतीची प्रक्रिया यावरती तुम्हाला जे आहे वन विभागाचा पदाचा जो काही निकाल लागलेला आहे ते त्यावरती क्लिक करून तुम्ही त्याची जे काही तर जाहिरातीबद्दल माहिती इथून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला जे काही व्हॅकन्सीज निघालेले आहेत ते सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे काही रिझल्ट लागलेला असेल तर रिझल्टची लिंकसुद्धा तुम्हाला इथं मी मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर भरतीची प्रक्रिया जे काही रेड कलरमध्ये इथं हो जात आहे तर त्यावरती क्लिक करून तुम्हाला रिझल्टबद्दलसुद्धा माहिती इथं मिळणार आहे. तर वनरक्षक पदाचा जो काही निकाल आहे तर क्लिक हेअरवरती क्लिक करून त्याचा तुम्ही जो काही रिझल्ट आहे ते सुद्धा तुम्ही इथून बघू शकता. तर तुम्हाला एकाच पोर्टलवरती सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे, कोणत्या ठिकाणी किती जागा निघालेल्या आहेत, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला याच पोर्टलवरती मिळणार आहे. तर इथं आल्यानंतर आपण रिझल्टवरती क्लिक केल्यानंतर एखादा रिझल्ट आपण चेक करून घेऊया. तर डेमोसाठी ही जी इन्फॉर्मेशन आहे ते मी इथं दाखवत आहे. तर इथं विद्यार्थ्यांचे नावं, त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेली आहे. तर यांच्याशी संपर्क साधून तुमची जी काही त तक्रार आहे किंवा तुम्हाला हेल्प इथून केल्या जाईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.